जरा दाखवा गणेश भाऊ बच्छे, एक नंबर गाडी. तोलावरच्या आहे का या?
खायला पुरे सीझनला नीट त्या सीझनला नीट त्या सीझनला. कशा घेतल्या सांगा ना त्यांना.
नाही वरचा होता बापू शेठ, नाही चालत होते. फटाने डायरेक्ट 36चा टोकार दिला ना, तिथंच पण मग पचकला तो.
पुढे गेलाय.
कुठले?
त्याला वापस जाऊ देत का?
किती घेतल्या? काय भावानी? 22,000 ना? टॉपच्या शेळ्या घेतल्या वाटतं.
कोणाच्या याच्यावर आले ते सांगा. कोणाकडे आले तुम्ही? सोनू भाऊ धनगरकडे आले ना? हा, पाहून घ्यायचं आपलं नाव.
बर, 5 शेळ्या दिल्या का त्यांना? द्या सोडून द्या, टाका गाडीत टाका.
ही गावगुंडी चालली आहे, तुझी शेळी चालली भाऊ, तुझी शेळी चालली बाय.
ती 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 चालली ती. ना ना ना.
चाल बोलाव रे.
कुठले?
सांगा दादा, कुठले आहेत?
पालीचे. किती घेतल्या? 5 घेतल्या. असं आहे का? या 4 आणि ती 1 5. तुम्ही बी मस्त घेतल्या तोलावरच्या.
काय काय सांगा सोनू भाऊंच्या नावावर? धर रे रामेश्वर, याशी असं काय धराला गाई बन्यासारखा.
नाही दारू राहिले तर
नाही नाही, धरा तुम्ही, धरा ना, तुम्ही पाहिजे ना.
आम्ही नाही आहे, काही करत नाही, पाहून आहे ना तुमच्या करता सोडेल.
एकच नंबर क्वालिटी.
भाऊ, कोणाच्या नावावर आले होते तुम्ही?
सोनू धनगर.
हा, शेळ्या कशा भेटल्या तुम्हाला?
नंबर 1.
काय भावानं घेतल्या?
19,500.
हा,
19,500 ना 5 शेळ्या दिल्या.
नगिना नगिना
आता आता धरा.
तिला जरा येतील डायरेक्ट गाडीत टाका आता.
हां हां, आता डायरेक्ट गाडी ते टाकू लागा बरं त्यांना जा.
झालं का?
हा, त्यांना तुम्ही धरा, नाही तर आम्ही टाकू लागतो.
बा, एक शेळी चार पिल्ले दिले.
बरं सोडा, जा तुम्ही, जा जा.
एका शेळीने चार पिल्ले दिले बा.
टाका गाडीत टाका.
गाडीत भरता नाही टाका. चव्हाण पान मागा राहता. बापरे, म्हणजे आता
जा तिथून दोन दोन चार चार मुठ्या आणा.
अरे यार, हे पिल्लू रे.
प्रत्येक जण जावा. वाजा कचरा आणा थोडासा. मग एवढ्या मागे शाळेत घेऊन चालला व्यापारीवर दोष द्यायचा काय? बिना कचरा टाकायची गाडी घेऊन चालले. हा नंतर
बसरे भाऊ, बसरे भाऊ, बसरे.
ज्या 10 भरल्या त्याला टॉप.
का पहिले चला घ्या, रामेश्वर मागू आपलं.
चला टाका, चला उचल रामा,
तुला लावते ना आता.
हा, हिला धरून घ्या तुमची बकरीला.
घ्या ना, लावा ना, लावा बा, लावा लावा.
टेका करा थोडा.
पहिलवान आहे ना, पहिलवान लोक आहे ना, जामून जाईल ना.
लाव ना तू बी.
माणूस आहे ना, आता काय करू?
उचलायला काय तुला हे उरायला का लावायचं? उचला तर जरा जरा.
बकरीचा 15,000 बस तीस काय म्हणते.
बस झालं, बस झालं.
हा काय चल पांगवा.
बस बस, अरे पांगू नको ना, ते बरोबर पांगू. आता नको बांधू बरं का.
कर ना, हात कर ना.
बा, तुमची दुसरी बरं का.
दोन गेल्या.
धर. अरे का 1.5 क्विंटल आहे ना तू, काय घाबरतो? दोन वाघ अशा धरून राहतील.
अजून एक ती खांडी आणा, शिंगुडी आणा. अरे असं नको पकडू ना बा, अरे तिला टाकूनच काय मी.
उचला मागून.
जागेवर पण ए,
हा हे काळजी घ्या का पुढं
नाही नाही, पुढं नको मग.
तोडा नको मारू.
नाही
चला उचला.
मोठा नको.
अरे टाका ना कोणती बी.
नाही आपली ती
नाही, ते मागले माग होत्या ना.
त्यांचा कलर
अख्खा मिसळणारच ना ते आता.
तुमची एक राहिली.
त्यांच्या याला कमराला कलर आहे बरोबर, आणि तुझ्या याला शिंगाला आहे. हा बस का भाऊ?
हा, जमत जमत, शिंगाला त्यांचा.
तू लवकर चला आता.
अरे अशी उलटी नको धरू ना.
खंडेराव महाराज की जय, हनुमान दादा की जय.
चला घे चल.
तुम्ही जा घ्या.
पिल्ले का काय यांना?
हा ना सर. अहो
तिथे आहेत ना.
किल्ले तुमच्या घरी किल्ल्यावर
इथं नाही, तुमच्याकडे झाल्या.
पोटात वापस टाकून दिले तू. पप्पा पाडून द्या बरं त्यांना.
नाही, हे इकडे आले म्हणून म्हणलं इथेच का काय?
एक एक आणा.
ते ते सिरियसनेस होईल का त्याला 5,000.
तर मित्रांनो, तुम्हाला बघायला भेटलं व्हिडिओच्या माध्यमातून की काय भावाने यांनी शेळ्या दिलेल्या आहेत, कशा किमती झाल्या, शेळ्यांच्या क्वालिटी कशा आहेत, संपूर्ण तुम्हाला बघायला भेटलं. आता गाडी भरताना त्यांना एक एक शेळी मोजून गाडी टाकून भरून दाखवत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, खाली कचरा आहे की नाही संपूर्ण काळजी व्यापारी व्यवस्थित सांगत असतो शेतकऱ्यांना की खाली कचरा टाका, शेळींची काळजी घ्या. असं एकदम मित्रांनो, इथं जो कारभार चालू आहे सगळा भरोशावर चालू आहे, विश्वासावर चालू आहे. शेळी तुम्हाला निवडायची, तुम्हाला शेळी निवडता आली पाहिजे. जर समजा गाभण सांगितली तर ती गाभणच राहील, फरक फक्त 10-15 दिवसाचा मागे पुढे होऊ शकतो. आणि तुम्हाला देखील गाभण शेळी ही ओळखता आली पाहिजे, कारण व्यापाऱ्याने सगळ्या शेळ्या संपूर्ण विकण्यासाठी आलेल्या असतात, पण तरीही तुम्हाला देखील मित्रांनो त्या गोष्टी ओळखता आल्या पाहिजेत, एवढं नक्की. त्याच्यानंतर काही 10 पाटी पण पुढे दिलेल्या आहेत, त्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. 10 पाटींचा सौदा तो पण तुम्हाला बघायला भेटणारच आहे, तो देखील बघा. तुम्हाला पाटींच्या देखील किमती बघायला भेटतील. आता ही गाडी करून दादा आलेले होते कालच्या दिवशी 12 एप्रिलला, तर आजची तुमची 13 एप्रिल आहे. काही पाटी पण दिलेल्या आहेत.
नमस्कार दादा, कुठले?
नमस्कार. लोहा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
लोहा. किती घेतल्या?
10 घेतले.
10 पाठी.
हो.
काय भावानं घेतल्या?
ते 12,200 घेतले का?
12,200 ने.
ऑनलाईन सौदा चालू होता का?
हो, ऑनलाईन बोलून आलतो सोनू दादाला.
सोनुदा धनगर, गणेश बच्चे.
हो हो, गणेश.
कशा वाटल्या पाट्या?
क्वालिटी एक नंबर आहे. तुमचा विश्वासावर माल आहे दादा. ऑनलाईन जसं बघितलं तसंच भेटलं दादा.
हो ना.
हो.
आता तुम्ही पाठी पण पाहिल्या, हे बघा ही गाडी पाठींसाठी आलेली होती. अगोदर ऑनलाईन त्यांनी पाठी पाहिला, ऑनलाईन व्यवहार झाला, त्याच्यानंतर परत गाडी आली आणि मग इथं देखील त्यांनी पाठी पाहिला. त्यांनी सांगितलं जे ऑनलाईन दाखवलं तेच आम्हाला इथं घ्यायला भेटलं. याचा अर्थ मित्रांनो सगळं भरोशावर चालू आहे चाळीसगावला, कुठल्याही प्रकारे काही नाही. बाकी फक्त विषय असा असतो, जो फेल झाला तो शेळींना नाव ठेवतो किंवा व्यापाऱ्यांना नाव ठेवतो, कारण की मित्रांनो 100% सगळेच सक्सेस होतील अशातला भाग नसतो. कुठल्याही व्यापारामध्ये जवळपास 80% म्हणा 70% म्हणा लॉसवाले पण असतात आणि नफेवाले, सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. करणारा स्वतः असला पाहिजे. तुम्ही बघू शकता बघा या पाठी, या संपूर्ण पाठी यांना घेतलेल्या आहेत. 12,000 काहीतरी वरती किंमत दिलेली आहे, 12,100 वगैरे तुम्ही बघताय. आता यांनी खाली कचरा टाकलेला नाही, पण पाठींना काहीच प्रॉब्लेम नाही, कारण की त्या गाभणी बी नाही आहे आणि दुधाच्या पण नाही आहे, म्हणजे त्यांना खाली काही प्रॉब्लेम नसणार आहे. फक्त शेळींसाठी ही काळजी घेणं गरजेचं आहे. आता बघा गाडी करून तिकडनं आलेली आहेत. सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो, घ्यायच्या असतील शेळ्या. आता हे दादा बाजार पाहण्यासाठी आले होते, जे अगोदर ज्यांनी शेळ्या घेतल्या का बाजारातनं ते दादा घरी गेले, कारण मित्रांनो बाजारामध्ये काठेवाडी शेळ्या बघायला भेटत नाही आहे, कारण की सीझन नाही आहे, सीझन सगळं ऑफ झालेलं आहे. पण तरीही गणेश भाऊ बच्छे यांची जी गाडी आहे ही चालू आहे कंटिन्यू. तुम्ही जर आपला चॅनल नेहमीच बघत असणार तर तुमच्या लक्षात येईल की शेळ्यांच्या गाड्या कमी झालेल्या तुम्हाला लक्षात येतील, गाड्या येत नाही आहे. खास करून तोलावरच्या किंवा दुधाच्या शेळ्या तर बिलकुल येत नाही. मग जर कोणाला लागवडीसाठी पाठी घ्यायची असतील किंवा लागवडीसाठी शेळ्या म्हणा किंवा गाभणी शेळ्या जर घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकतात. अजून गुरुवारी एक गाडी येणार आहे गणेश भाऊ बच्छे यांचीवाली, त्याच्यामध्ये तुम्हाला गाभणी शेळ्या घ्यायला भेटतील, कारण की त्यांना ऑर्डर होती की आम्हाला गाभणी शेळ्या पाहिजे, त्यासाठी लगेच गाडीमध्ये आता हा कालचा सौदा आहे, परत आज ते गाडीमध्ये बसले तर गुरुवारी ती गाडी मित्रांनो पुन्हा येऊन जाणार आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील ना गाभणी शेळ्या तर गुरुवार शुक्रवारपर्यंत गाडी येणार आहे. मोबाईल नंबर तुम्हाला देऊन दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. तुम्ही बघू शकता गाडीमध्ये पाठा एकदम व्यवस्थित टाकलं जात आहे, सौदा व्यवस्थित चालू आहे. सौदा घडला नाही घडला तुमचे पैसे तुम्हाला परत, जे काही असतो सौदा. फक्त मित्रांनो सौदा घडवताना सौद्यातले काही नियम देखील तुम्हाला माहिती पाहिजे, एवढं महत्त्वाचं आहे. जसं की एकदा बेणं दिलं गेलं तर बेणं परत होत नाही. जर समजा पट्टीचा सौदा घडलेला आहे, पट्टीमध्ये सौदा घडल्यानंतर तुम्हाला बदल करता येत नाही, हा देखील वेगळा भाग असतो. जर समजा तुम्ही टॉपची किंमत दिलेली सगळ्यात हायेस्ट किंमत, मग तुम्ही गाडीतनं कुठलीही शेळी बदली करू शकतात असं असतं. पण समजा तुम्ही कमी किमतीत घेतलेली नंतर तुम्ही शेळी बदलताय, भारी टाकताय, तसं चालत नाही मित्रांनो, असा विषय असतो. हे बघा, तर गाडी पुन्हा त्यांची गुरुवारी येणार आहे. तुम्ही बघताय आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडे कंटिन्यू ग्राहक चालूच आहे. तुम्हालाही घ्यायचे असेल तर तुम्ही नक्की त्यांच्याकडे या, मोबाईल नंबर दिलेला आहे.